Jai Bhim, मी आकाश जामनिक. अलीकडेच महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. अशात बहुतेक ठिकाणी भाजपला हे स्पष्ट बहुमत आलेलं नाही आहे. त्रिशंकू अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना अकोल्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती उद्भवलेली आहे. अकोल्यामध्ये 42 नगरसेवकांची आवश्यकता आहे सत्ता स्थापनेमध्ये. त्यामध्ये BJPकडे क्लिअर मॅन्डेट नाही आहे. त्यांचे एकूण 38 nagarsevak निवडून आलेले आहेत. अशातच अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठा डाव टाकलेला आहे. आज अकोल्यामध्ये वेगवान अशा घडामोडी घडलेल्या आहेत. सर्व विरोधक हे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी यशवंत भवन येथे जमा झाले होते. यामध्ये MIM असो, राष्ट्रीय Congress असो, शरद पवार गट असो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट असो, या सर्वांनी मिळून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Prakash Ambedkar यांच्या घरी हजेरी लावली. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचं प्लॅनिंग हे चालू आहे. भाजप विरोधी सर्व पक्ष एकत्र येऊन भाजपला सत्तेपासून कसं दूर ठेवता येईल यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे प्रयत्न करत आहेत. त्याला प्रतिसाद म्हणून सर्व विरोधी पक्ष एकवटलेले आहेत आणि त्यांनी तशी संमतीसुद्धा दाखवलेली आहे. सर्वांनी बाळासाहेबांच्या घरी जाऊन विरोधकांची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये भाजपचे माजी nagarsevak आणि विद्यमान nagarsevak आशिष पवित्रकार यांनीसुद्धा वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Prakash Ambedkar साहेब यांच्या घरात हजेरी लावलेली आहे. त्यांना पत्रकारांनी विचारले असता त्यांनी थेट बोलायला नकार दिलेला आहे, पण त्यांनी BJPसोबत न जाता Prakash आंबेडकरांनी जर चान्स दिला तर नक्कीच ते अकोल्यासाठी काहीतरी करण्यासाठी तत्पर राहतील असं त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे.
चर्चा झालेली आहे आणि आता डेव्हलपमेंट जे आहे ते करायचंच आहे. अकोला शहर हे जे आहे स्वच्छ शहर, सुंदर शहर बनवायचं आहे आणि काही प्लॅन आहेत आमच्या ह्याच्यात, ते करू. तर चान्स भेटला आणि चांगलं जर मोठं पद भेटलं तर मी अकोल्याचं नक्की स्मार्ट सिटी करून दाखवणार.
भाजपकडे जाणार नाही हे आता स्पष्ट होते आहे.
भाजपकडून अजून काही आलेलं नाही आहे, सध्या काही आणखीन आलेलं नाही आहे. आलं तर सांगतो. त्यांच्याकडून काही त्यांच्याकडून काही आलेलं नाही.
क्या बात हुई? क्या बात हुई आपके आंबेडकर
पद जर पाहिजे असेल आणि अकोला शहराचं डेव्हलपमेंट करायचं असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही अकोला शहराचं डेव्हलपमेंट करा, आम्ही तुमच्यासोबत राहू.
तुमची भूमिका काय आहे?
आता मी सर्वांशी बोलतो, आमचे ज्येष्ठ मंडळीशी, आणि चर्चा करून सांगतो. अकोला शहर डेव्हलपमेंट करायसाठी पद येणं आवश्यक आहे आणि सर्वांशी चर्चा करून कळवतो.
भाजपला रोखणं गरजेचं आहे का? भाजपला रोखणं गरजेचं आहे असं वाटतं?
नाही, अकोला शहर डेव्हलपमेंट करायसाठी माझ्या हातात जर दिलं तर मी नक्की 100% अकोला शहर डेव्हलपमेंट करतो मी नक्की. बाकी
तसेच या मीटिंगमध्ये शरद पवार गटाचे nagarsevak सिद्दीकी साहेब हे सुद्धा प्रामुख्याने हजर होते. त्यांनीसुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि या निर्णयाला आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटासोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे nagarsevak फैयाज पैलवान हे सुद्धा या मीटिंगमध्ये सहभागी होते.
इस चर्चा में मीटिंग अभी 11 है, कल 11
वास्तविक पाहता राष्ट्रवादी अजित पवार गट हा भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी आहे, तरीसुद्धा अकोल्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाने भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या या मीटिंगीमध्ये आपला समर्थन दिलेलं आहे.
आघाड़ी में हूँ, जो राष्ट्रवादी साथ में भी चर्चा आशीर्वाद लेने।
सोबतच काँग्रेसचे आमदार ज्यांनी विधानसभेमध्ये बाळासाहेबांवरती टीका केली होती असे sajid khan pathan यांनीसुद्धा भाजपला अकोला महानगरपालिकेमध्ये सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आहे आणि ते आज बाळासाहेब आंबेडकरांच्या घरी त्यांना भेटण्यासाठी सहभागी झाले होते. सोबतच MIM हा पक्ष सोबतच MIMने सुद्धा भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी बाळासाहेबांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत बाळासाहेबांच्या घरी जाऊन आपले समर्थन दिले आहे. अशातच पाहावं लागेल की अकोल्यामध्ये भाजप सत्तेपासून दूर राहते की वंचित बहुजन आघाडी आपला डाव साधते. अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिक या घटनेकडे आश्चर्याने पाहत आहेत आणि पुढे काय घडणार आहे याविषयी सर्वजण आसुसलेले आहेत. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. jay Bhim.